नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत मेथीच्या पाटोवड्या. तर ही मेथी आहे आणि ही मेथीचे पहा असे पानच तोडून घ्यायचे फक्त. आणि आपल्याला जेवढ्या पाटोड्या करायच्या आहे त्या हिशोबाने मेथी आपण निसून घेऊया. आणि हे असे पानं पानच तोडायचे आणि त्याचे देठं हे बाजूला ठेवून द्यायचे. आणि पाहू शकता तुम्ही, मी पानच तोडत आहे आणि स्वच्छ हे धुवून घेत आहे. दोन पाण्याने चांगले धुवून घ्यायचं आणि हे अशी छान अशी पिळून घ्यायची आणि एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे मेथी. आणि आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तवा गरम झालेला आहे, त्यामध्ये थोडं खोबरं, एक कांदा उभा चिरलेला आणि थोड्या लसूणच्या पाकळ्या, धणे, दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपान. छान असं मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि हे भाजून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याच तव्यामध्ये थोडं तेल टाकून टोमॅटो कट केलेले टाकून द्यायचं आणि त्यावर थोडा कढीपत्ता टाकून घेत आहे. आणि मस्त भाजून घ्यायचं टोमॅटो आणि कढीपत्ता. आणि भाजून झाल्यावर तवा बाजूला ठेवून देऊ आपण थंड होण्यासाठी मसाले. आणि एका कढईमध्ये थोडं तेल टाकायचं एक माप आणि किसलेला लसूण जो आहे तो त्या तेलामध्ये टाकून द्यायचा. छान लालसूट होऊ द्यायचा आणि चिमूटभर ओवा टाकलेला आहे त्यामध्ये. आणि बाजूला ठेवून ठेवलेला मसाला काढून घेऊ आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला. आणि ही मेथी छान अशी कट करून घ्यायची, बारीक अशी कट करायची बरं का. आणि कट केल्यावर एका कटोऱ्यामध्ये काढून घेत आहे. आणि आपल्याला जेवढ्या पाटोड्या करायच्या त्या हिशोबाने बेसन पीठ घ्यायचं आहे. आणि हे जे आपण लसणाचं तेल तळलेलं होतं, ओवा टाकलेला, तो त्यावर बेसन पिठावर टाकून घ्यायचा. आणि थोडी हळद टाकलेली, धणे पावडर टाकून घेतलेला आहे अर्धा चम्मच आणि एक चम्मच लाल तिखट बेसन पिठावर टाकलेलं आहे. आणि थोडं मीठ टाकून घेतलेलं. छानपैकी असं मिक्स करून घेऊ आपण सर्व. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला त्याच्या गोडा बनवून घ्यायचा आहे पाटोडीसाठी. आणि थोडं ओलसरच आहे तो म्हणून आणखीन थोडं पीठ घेत आहे घट्टपणा येण्यासाठी गोड्याला एक चम्मच घेतलेला आहे. आणि आता छानपैकी असा मळला जाईल आपला गोडा बेसन पीठ. थोडं आणखीन तेल टाकत आहे लसणचं. आणि चवीला खूपच असं भन्नाट अशा मेथीच्या पाटोड्या होते. मुलं काही तशी मेथीची भाजी आवडीने खात नाही आणि अशा प्रकारे जर मेथी पाटोड्या केल्या तर चवीने खातात मुलं आणि भाजी तर खूपच छान होते. तर अशी प्रकारे मेथी टाकून पाटोड्या करून पहा, खूप छान अशी भाजी बनते, मटणासारखी बनते बरं मंडळी. तर हे पहा, चपाती लाटून घ्यायची अशी आणि त्याला आपण कट करून घेऊया.
पाटोडी कट करून घेत आहे. सर्व पाटोड्या कट करून घेतलेल्या आहे आणि अशा मोकळ्या पण झालेल्या आहेत, त्या चिटकून नाही हे पोळीपाटाला तेल लावूनच लाटायचं बरं ते पाटोड्याची चपाती, पीठ लावायचं नाही. आणि कढईमध्ये मी फल्ली तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे. पहा कसा फेस आलेला आहे फल्ली तेलाला, असाच फेस येतो. आणि हे वाटलेलं वाटण आपल्याला त्या तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि छानपैकी वाटण हे परतून घ्यायचं. आणि थोडं जेवणामध्ये रोजच्या भाजीमध्ये एकसारखंच तेल नाही वापरायचं, थोडं कधी फल्ली तर कधी सोयाबीन असं मिक्स तेल सूर्यफुलाचं. आणि थोडी कट केलेली बारीकशी मेथी होती ते त्या मसाल्यामध्ये मी टाकून दिलेली आहे. आणि एक वाफ घेऊया, झाकून ठेवलेली आहे, एक वाफ घेतलेली आहे मसाल्याला. आणि आता त्याच्यात कोरडे मसाले, तिखट 1 चम्मच, अर्धा चम्मच हळद, मीठ, धणे पावडर टाकलेलं आणि छान असं वाटण आपल्याला कोरडे मसाले तेलामध्ये फिरून घेऊ. आणि त्याच भांड्यामध्ये मिक्सरच्या थोडं पाणी घेऊन त्यामध्ये टाकणार आहोत. आणि आणखीन एक वाफ घेऊया मसाल्याला. मसाले चांगले शिजले तरच भाजी चांगली होती. पहा किती छान असे मसाले शिजलेले आहे. वर पहा कसा तेलाचा तवंग आलेला आहे. आणि त्यावर कस्तुरी मेथी टाकून घ्यायची आणि पुन्हा एक वाफ येऊ देत आहे. आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. भाजीमध्ये गरमच पाणी टाकायचं. अशी वाफेदार अशी वाफ आलेली आहे. झणझणीत भाजी होणार आहे आपली पाटोड्याची. आणि पाहू शकता तुम्ही, हे गरम केलेलं पाणी मी त्या मसाल्यामध्ये टाकून घेत आहे. आणि पहा किती छान अशी भाजी बनलेली. पाणी हे आपल्याला जेवढं लागेल, भाजीचं आपलं जेवढं प्रमाण असेल त्या हिशोबाने तेवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे. आणि ह्या कट केलेल्या पाटोडी पाणी उकळलं तर त्या उकळीमध्येच टाकायचं. कड आला भाजीला तर टाकून द्यायच्या. आणि मंद आचेवर झाकून मी भाजी ठेवलेली आहे. पाहत आहे भाजी झालेली आहे आपली. आणि हे पहा मस्तपैकी अशी झणझणीत उकळी आलेली आहे आणि भाजीचा सुगंध पूर्ण घरभर पसरलेला आहे. आणि वरून कोथिंबीर टाकून घेत आहे. पहा किती छान अशी भाजी बनलेली आहे. प्लेटमध्ये मी काढत आहे पाटोडी, मेथीची पाटोडीची भाजी. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा.